राम राम मंडळी, क्रीडा लक्ष समाज आपले सहर्ष स्वागत आहे. मी पैलवान नेमिनाथ मगदूम. आज आपण माजी सुभेदार, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील सर यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. सरांचा जन्म 13/5/1948 रोजी झाला. सरांचे शिक्षण मॅट्रिक. खेळातील प्रावीण्य: भारत विरुद्ध रशिया स्पर्धेत विजेता, पाच वेळा सिनियर राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग, एक सुवर्ण व रौप्य. खेळातील शिक्षण NIS Patiala coaching diploma प्राप्त. प्रशिक्षक म्हणून केलेले कार्य: सेनादल ग्रुप टीम, सदर्न कमांडर, सेनादल टीम, तालीम संघ सातारा, शासकीय कुस्ती केंद्र कसबा बावडा, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली, वसंतदादा कुस्ती अकॅडमी साखर कारखाना सांगली. आंतरराष्ट्रीय स्तरावरील कार्य: जागतिक किशोर स्पर्धा स्पर्धेत डेन्मार्क कोच 1999, 10वी एशियन स्पर्धा सेऊल, दक्षिण कोरिया, भारत टीमचे कोच म्हणून सन 1986, चौथी एशियन चॅम्पियनशिप मुंबई सन 1987, युवा कॉमनवेल्थ बालेवाडी पुणे सन 2008, कुमार एशियन चॅम्पियनशिप पुणे 2009, राष्ट्रीय चॅम्पियनशिप बालेवाडी पुणे सन 1997. विविध स्तरावर स्पर्धेत प्रमुख संयोजक व पंच म्हणून काम केलेले. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान. बनवलेले खेळाडू: राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सेना केसरी, करवीर केसरी, कामगार केसरी, कुमार केसरी, महापौर केसरी इत्यादी. इतर कार्य: सामाजिक बांधिलकीपोटी नवीन पिढी निरोगी, निर्व्यसनी, सुसंस्कृत व्हावी यासाठी उत्कर्ष उत्कर्ष क्रीडा व्यायाम मंडळाची स्थापना. संस्थापक अध्यक्ष, सांगली जिल्हा तालीम संघ उपाध्यक्ष. विविध मासिक दैनिकात कुस्तीवरती विशेष लेख, पुस्तकाचे लिखाण, आकाशवाणी, दूरदर्शन वरती स्पर्धेत समालोचन, मान्यवरांची मुलाखत घेतली व दिली. सरांना मिळालेले पुरस्कार: वरील कुस्ती क्षेत्रातील कार्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार 2006, 2007, जिल्हा क्रीडा युवा पुरस्कार 2008, कोल्हापूर भूषण पुरस्कार 2009, सांगली गौरव पुरस्कार 2012. धन्यवाद, पुन्हा भेटू.